आतुरतेने प्रतीक्षा करत होत्या. अखेरकार ती बातमी समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाची तारीख, वेळ सर्व काही आता जाहीर करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा सतरावा आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी, कोणत्या दिवशी, कोणत्या तारखेला, किती वाजता, कोणत्या वेळेला जमा होणार हे सर्व काही आता जाहीर झालेले आहे. म्हणजेच की तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये, म्हणजेच की या दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती कधी, किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सर्व काय माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुम्ही देखील हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील हप्त्याची अत्यंत गरज असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एक नाही तर दोन हप्त्यांचे पैसे जमा होणार, म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता, या दोन हप्त्यांचे किती तर एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता हप्ता वाटप करण्याची सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली आहे आणि सरकारने आता नवीन यादी जाहीर केली आहे. लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची नवीन यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचं नाव या यादीमध्ये असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार आणि ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये नसेल तर अशा लाडक्या बहिणींचं या ठिकाणी म्हणजेच की अशा लाडक्या बहिणींना एक रुपया सुद्धा मिळणार नाही. आता यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि जर यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर यादीमध्ये नाव कसं आणायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की आमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता सर्वात आधी जमा झाला पाहिजे, आमच्या देखील खात्यावरती दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा झाले पाहिजे, तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या आणि डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील ए टू झेड माहिती आपण बघणार आहोत आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ बघण्याची गरज नाही. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट.
तर आता राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाखांपेक्षा अधिक लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना देखील अनेक दिवसांपासून हप्त्याची प्रतीक्षा करावी लागली. हप्ता नेमका आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. हप्ता आज येणार की उद्या येणार असं या ठिकाणी म्हणजेच की प्रश्न निर्माणच झालेला होता. परंतु आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. अखेरकार अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींनो नोव्हेंबर व डिसेंबरचे तीन हजार रुपये तारीख वेळ जाहीर, यादीमध्ये नाव पहा, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. आता कोणत्या तारखेला, कोणत्या दिवशी, किती वाजता, कोणत्या वेळेला हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होणार हे सर्व काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, डिसेंबर महिन्याच्या अठराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती कधी किती वाजेपर्यंत जमा होणार हे सर्व काही आपण बघणार आहोत. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली आहे. या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये कधी किती वाजेपर्यंत जमा होणार सर्व काही तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक बघत चला. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर राज्यातील लाडक्या बहिणींना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये अनुदान देण्यामध्ये येत असते. म्हणजेच की दर महिन्याला एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत असतो. सध्या राज्यामध्ये सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता महिलांना दोन महिन्यांचे अनुदान एकत्र दिले जाणार आहे. कोणत्या दोन महिन्याचे पैसे, तर यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे आणि डिसेंबर महिन्याचे पैसे एकत्र तुमच्या खात्यावरती जमा होणार. नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता. खरं तर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप करायला सरकारला फार उशीर झाला. आता हप्ता वाटप करायला उशीर झाला असला तरी लाडक्या बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि आता डिसेंबर महिना देखील संपत आलेला आहे, त्यामुळे डिसेंबर महिन्याचा देखील अठरावा हप्ता म्हणजेच की दोन हप्त्यांचे किती, तर एकूण तीन हजार रुपये म्हणजेच की दोन हप्त्याचे पैसे आता एकत्र तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आले आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महिलांना दोन महिन्यांचे अनुदान म्हणजेच की दोन महिन्यांचे हप्ते आता एकत्र दिले जाणार आहेत. तर दोन महिन्यांचे म्हणजेच की एकूण तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि या संदर्भातील अनुदानाच्या रकमेची तरतूद देखील करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती सर्व काही रक्कम सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आली आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेले आहे की आता महिलांना दोन महिन्यांचे अनुदान एकत्र दिले जाणार असून या संदर्भातील अनुदानाच्या रकमेची तरतूद देखील करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की हप्ता वाटप करण्यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आली असून आता हप्ता जमा होण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत डीबीटीच्या माध्यमातून, म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही सर्व रक्कम आता पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून देखील हप्ता वितरित करण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. जेवढा निधी लागणार होता तेवढा सरकारने मंजूर केलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. परंतु आता या ठिकाणी लाडक्या बहिणींची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होणार. तर आता तुमचं यादीमध्ये नाव आहे का नाही हे देखील पाहणं अत्यंत आवश्यक असणार आहे. आता तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का, त्याचबरोबर जर तुमचं नाव यादीमध्ये नसेल तर त्याकरिता म्हणजेच की नाव यादीमध्ये येण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करावं लागणार ते आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता बऱ्याच महिलांना योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहे, म्हणजेच की बऱ्याच महिलांचा हप्ता हा कायमचा बंद करण्यामध्ये येत आहे. मग तुमचा हप्ता बंद होणार का? जर तुमचा हप्ता बंद होत असेल तर तुम्हाला कोणते काम करावे लागणार ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार हे देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, जर तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा झाले पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सरकारच्या माध्यमातून बऱ्याच महिलांचा हप्ता हा कायमचा बंद करण्यामध्ये येत आहे. आता कोणत्या महिलांचा हप्ता बंद होत आहे, त्याचबरोबर या ठिकाणी सरकारने यादी जाहीर केली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये असेल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार. मग यादीमध्ये नाव येण्याकरिता देखील तुम्हाला काय करावं लागणार का ते देखील आपण बघणारच आहोत. आता या ठिकाणी बघू शकता सरकारच्या माध्यमातून लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यामध्ये येत आहे. कोणत्या महिलांची संख्या म्हणजेच की कमी करण्यामध्ये येत आहे, कोणत्या महिलांचा हप्ता हा बंद करण्यामध्ये येत आहे आणि तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार का ते आपण आता बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या अनेक लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थी बोगस असल्याचे किंवा काही ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांनी आणि पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याची बाब यापूर्वी आता उघड झालेली झालेली आहे. त्यामुळे आता यावरती प्रतिबंध आणण्यासाठी राज्य सरकारने या योजनेतील महिला लाभार्थ्यांची के वाय सी अनिवार्य केली आहे. आतापर्यंत या योजनेतील दोन कोटी बेचाळीस लाख महिला लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत केवळ एक कोटी साठ लाख महिला लाभार्थ्यांनी के वाय सी केली आहे. के वाय सी करण्याची अंतिम या ठिकाणी तारीख एकतीस डिसेंबर आहे. मात्र तोपर्यंत आणखीन काही लाख महिलाच के वाय सी करतील, त्यामुळे या योजनेतील सुमारे पन्नास ते साठ लाख लाभार्थी आपोआप कमी होण्याची अधिकाऱ्यांनी या ठिकाणी शक्यता व्यक्त केली आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींचा हप्ता कायमचा बंद या ठिकाणी होणार, तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले होते आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता सरकारने ई के वाय सी बंधनकारक केले होते. आता सरकारनं काय सांगितलं आहे तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करा असं सरकारने सांगितलं आहे, परंतु अद्याप देखील लाखो महिलांनी ई के वाय सी केली नाही. सरकारने सांगून सुद्धा अद्याप देखील बहुतांश महिलांनी ई के वाय सी केली नसल्यामुळे आता लाखो महिला योजनेपासून अपात्र होण्याची शक्यता आहे. लाखो महिलांचा हप्ता हा बंद होण्याची शक्यता आहे आणि समोर आलेल्या आकडेवारीनुसार साधारणतः पन्नास ते साठ लाख महिलांचा हप्ता हा बंद होण्याची दाट शक्यता आहे. आता या पन्नास ते साठ लाख महिलांचा हप्ता का बंद होणार, यामध्ये तुमचा देखील हप्ता बंद होऊ शकतो का? तर बघा, आता ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल तर अशा लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही, परंतु ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता आता बंद होणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी केली तरच तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार. जर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करावीच लागणार आहे. आतापर्यंत या ठिकाणी म्हणजेच की, अ, एकंदरीत जर बघायला गेलं तर आतापर्यंत साधारणतः एक कोटी साठ लाख महिलांनी ई के वाय सी केली असून अद्याप देखील या ठिकाणी लाखो महिलांनी ई के वाय सी केली नाही. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करा. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार. जर हप्ता चालू ठेवायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यासाठी म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारने मंजूर केली आहे, म्हणजेच की या ठिकाणी अनुदानाच्या रकमेची सरकारने तरतूद केली असून आता हप्ता जमवण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे आणि सरकारने आता लाडक्या बहिणींची यादी जाहीर केली आहे. परंतु या ठिकाणी आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं नाव यादीमधून वगळण्यामध्ये येत आहे. कोणत्या महिलांचं नाव वगळण्यामध्ये येणार, तर ज्या या ठिकाणी लाडक्या बहिणी ई के वाय सी करणार नाही तर अशा लाडक्या बहिणींचं नाव यादीमधून वगळलं जाणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचं नाव देखील यादीमध्ये यायला पाहिजे तर त्याकरिता तुम्हाला दोन कामे करावी लागणार. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर पहिलं महत्त्वाचं काम तुम्हाला ई के वाय सी करावे लागणार आहे. आता बघा, ज्या लाडक्या बहिणींचं नाव यादीमध्ये येईल तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार. मग यादीमध्ये नाव येणं अत्यंत आवश्यक आहे. हप्त्याच्या लाभासाठी तुमचं नाव यादीमध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे आणि नाव यादीमध्ये येण्याकरिता तुम्हाला दोन कामे करावे लागणार. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करावे लागणार आहे. आता हे झालं पहिलं महत्त्वाचं काम, ई के वाय सी तर करावे लागणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा. आता यादीमध्ये नाव येण्यासाठी पहिलं महत्त्वाचं काम झालं ई के वाय सी करणे आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालं आहे तर त्यांचं जे आधार कार्ड आहे ते बँकेच्या खात्याशी लिंक नसतं, त्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे तुम्हाला दुसरं काम कोणतं करायचं आहे तर तुमचं आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री तुम्हाला करायची आहे. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर काळजी करण्याची गरज नाही. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर त्या, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करायचं आहे. हे जर दोन कामे तुम्ही केली तर तुमचं नाव नवीन यादीमध्ये येईल आणि लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे की या ठिकाणी ई के वाय सी जर नाही केली तर हप्ता बंद होणार. त्यामुळे जर तुम्ही देखील अद्याप देखील ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करा. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न आहे की ई के वाय सी कुठे करावी, तर या ठिकाणी तुमच्या जवळच्या परिसरातील एखाद्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटाच्या आत ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. किंवा जर तुमच्या घरी या ठिकाणी ऑनलाईन म्हणजेच या ठिकाणी मोबाईल असेल तर मोबाईलच्या माध्यमातून देखील तुम्ही ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण पूर्ण करू शकता. फक्त पाच ते दहा मिनिटाची प्रक्रिया आहे, त्यामुळे या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होण्याची दाट शक्यता असल्यामुळे जर तुम्ही देखील ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. सरकारने ई के वाय सी करणे बंधनकारक या ठिकाणी केले आहे. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसते लिंक नसतं तर अशा ला, लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. हे देखील काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आता यादीमध्ये नाव येण्यासाठी कोणते कामे करावे लागणार, सरकारने कोणती कामे करायला सांगितले, कोणत्या महिलांचा हप्ता बंद होणार हे तर आपण या ठिकाणी बघितलं आहे. त्यानंतर आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता नेमका तुमच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार ते आपण आता बघूया. तर आता या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा करत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी बेचाळीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आतापर्यंत सोळा हप्ते जमा झाले. आता सोळावा हप्ता जमा झाल्यानंतर सतरावा हप्ता जमा होईल लगेच असं वाटत होतं, परंतु सतरावा हप्ता वाटप करायला सरकारला फार उशीर झाला. त्यानंतर या ठिकाणी अठरावा हप्ता वाटप करण्यासाठी देखील सरकारला उशीर झाला. नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता जमा झाला नाही आणि आता डिसेंबर महिना संपत आला तरी अद्याप देखील कोणताच हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे सध्या लाडक्या बहिणींमध्ये चिंतेचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की अखेरकार अखेरकार खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता, दोन हप्त्यांचे किती तर एकूण तीन हजार रुपये आता खात्यावरती जमा होणार आहेत. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, राज्यातील लाडक्या बहिणींना आता दर महिन्याला किती तर एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो आणि सध्या राज्यामध्ये सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता महिलांना दोन महिन्यांचे अनुदान एकत्र दिले जाणार आहे आणि या संदर्भातील अनुदानाच्या रकमेची तरतूद देखील करण्यामध्ये आलेली आहे. परंतु आता सरकारने तर हप्ता वितरणाची तरतूद केली असली तरी हप्ता नेमका कधी जमा होणार हा प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा देखील प्रश्न होता की राज्यामध्ये आता या ठिकाणी निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुका म्हटलं की या ठिकाणी आता काही भागामध्ये आचार आचारसंहिता सुरू असते, काही भागामध्ये नसते. तर या ठिकाणी आता आचार सुरू आचारसंहिता सुरू असल्यानंतर हप्ता जमा होणार का असा देखील बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघू शकता, अनुदानासाठी आचारसंहितेची अडचण नाही अशा पद्धतीची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की आचारसंहिता सुरू असली तरी किंवा आचारसंहिता सुरू नसली तरी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. लाडकी बहीण योजना आधीपासूनच सुरू असल्यामुळे तिच्यावरती निवडणूक कालावधीमध्ये कोणताही प्रतिबंध असणार नाही. बऱ्याच लाडक्या बहिणींना वाटत होतं की निवडणुका सुरू असल्यामुळे हप्ता जमा होण्यास उशीर होत आहे की काही, परंतु या ठिकाणी असं काहीच नाही. म्हणजेच की निवडणुका सुरू असल्या तरी या ठिकाणी हप्त्यावरती कोणताच परिणाम होणार नाही. आता अनुदान वितरणासंदर्भामध्ये अद्याप देखील राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजेच की या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, राज्य सरकारने अद्याप देखील हप्ता वितरित केला नाही, परंतु हप्ता वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून निधीची तरतूद करण्यामध्ये आली आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नोव्हेंबर महिना संपलेला आहे, परंतु नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही आणि डिसेंबर महिना देखील संपत आला आहे आणि डिसेंबर महिन्यास देखील हप्ता जमा झाला नाही. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता म्हणजेच की दोन हप्त्यांचे एकूण तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती एकतीस डिसेंबरपर्यंत जमा होतील. आता हप्ता जमा होण्याच्या दोन तारखा या ठिकाणी समोर आल्या आहेत. अद्याप देखील सरकारने अधिकृतपणे तारखेची घोषणा केली नसली तरी हप्ता वितरणाच्या दोन तारखा या ठिकाणी समोर आल्या आहेत. आता पहिली जी महत्त्वाची तारीख आहे ती आहे एकतीस डिसेंबर. आता बघा, एकतीस डिसेंबर म्हणजेच की या दिवशी नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच की दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यावरती एकतीस डिसेंबरपर्यंत जमा होतील. ही झाली पहिली महत्त्वाची तारीख. आणि जर कदाचित एकतीस डिसेंबरपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तर मग या ठिकाणी मकर संक्रांतीच्या आधी म्हणजेच की साधारणतः चौदा तारखेपर्यंत मग तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि याचबरोबर जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा जमा केला जाईल. अशा पद्धतीने या दोन तारखा आता अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर समोर आलेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती एकतीस डिसेंबरपर्यंत जमा होईल. जर तांत्रिक अडचणीमुळे जर काही कारणास्तव एकतीस डिसेंबरपर्यंत तुमच्या खात्यावरती जर कोणताच हप्ता जमा झाला नाही तर मग नंतर या ठिकाणी चौदा जानेवारीपर्यंत तुमच्या खात्यावरती नोव्हेंबरचा हप्ता पण, डिसेंबरचा हप्ता पण आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा जमा केला जाईल. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. परंतु सध्या जर विचार केला तर सध्या या ठिकाणी एकतीस डिसेंबरपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केली नसेल अशांनी ई केवायसी करा. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई केवायसी देखील करून घ्या. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.